काय तुमची भूमिका केलेला दिवस जे आहे इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केलाय अनेक जण बोलतात आहेत आजही बोलतात आहेत परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल ला अशी परिस्थिती नाही आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसला चोवीसला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना की आपण एकत्र गेलो तर, तर आपल्याला असणारा निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो याचं कारण की आर टी आयमध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलं आहे की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही सहा नंतरचं झालेलं मतदान जे आहे हे, हे महत्त्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात असा त्याच्यातला भाग आहे कालच राहुल गांधींनी कर्नाटकमधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातलं ॲनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं परंतु त्याला असणारं उलटं उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशनमार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते ॲफिडेविटवरती दाखल करा आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ॲफिडेविटवरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत का काँग्रेस पक्ष आणि इतर ह्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेल गेलेलो आहोत पुढच्या आठवड्यापर्यंत ती ॲडमिशनसाठी येईल अशी परिस्थिती आहे या अपीलमध्ये इतर सगळं पक्ष इंटरविनर म्हणून जर आले तर त्याला असणारं एक वजन येतं पक्षांना जे मांडायचं आहे राजकीय पक्षांना जे मांडायचं आहेत पब्लिकली जे मांडतात आहेत त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारे एक संधी आहे कोर्टामध्ये मांडण्याची मांडण्याची त्यांना असणारे संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतं अशी प अशी परिस्थिती पर आहे आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की राहुल गांधीने हा इशू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची त्या संधीचा त्यांनी असा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं होतं आपण आता विचार याच्यावरतीच विचारा सर इतर पक्षांनी तुम्ही आवाहन करता की इतर पक्षांनी सुद्धा याच्यात यावं निश्चित त्यांनाही सुद्धा संधी असेल कारण की अनेक हो सगळ्या पक्षांना संधी आहे इंटरव्हिनर होण्याची सगळ्यांनाच संधी आहे ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात पण याच्यामधून काही निर्णय वेगळा येईल अशी तुम्हाला शक्यता वाटते ठीक जिथे इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाहीत त्याच्यामुळे शहात्तर लाख मत झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो आणि शहात्तर लाख मत मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फिअर झालं पाहिजे हे बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असा आम्ही कोर्टापुढे मांडतो हे राहुल गांधी पत्रकार परिषद झाला अजूनही इलेक्शन कमिशनने कुठलीच प्रतिक्रिया केली ते त्यांनी त्यांनी ऍफिडेव्हिट वरती मागितलेलं आहे ते म्हणून मी मग म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिटवरती मांडा आता ॲफिडेविटवरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये तेव्हा दुसरी संधी आम्ही असणारा म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत तिथे असणारा हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात पण आपल्याला वाटतं राहुल गांधी आव्हान करण्याच्या आवाहन करण्याचं आमच्या हातात आहे आम्ही असं आवाहन करणार आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे मतदारसंघ निवडला होता तसं महाराष्ट्रातला कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की त्या ठिकाणी मतांची माझं म्हणणं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय याचं कारण की शहात्तर लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणते त्याच्यामुळे ते शहात्तर लाख मतदान घ्यायचं मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणार माहिती मागितली होती त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की शहात्तर लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत हेच इलेक्शन कमिशनला जर माहीत नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही तर कालच्या पत्रकार परिषदेत असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी नावं असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता त्याच घरात सत्तर ते ऐंशी लोकं दाखवले असं देखील राहुल गांधींनी काल सांगितलं आहे तर शक्यता आहे मी नाकारत नाही त्या गोष्टींचा ठिकाणी जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं कारण तेव्हा नाही आले आता काय आहे संधी आहे माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे आता त्यांनी असणारे एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपी अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा तेव्हा राहुल गांधी म्हटले होते की बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होत की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित होतात काही माणसांवरती आता मी बोलायचं टाळलेलं आहे गरज वाटत नाही बोलायची काही काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती तर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर मागणी सोडून दिली असं घडलंय ना काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या विषय जर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हटलं बॅलेट पेपरचा नाही वी व्ही पॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्ही व्ही पॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर इलेक्शन महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्ही व्ही पॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे तिकडे सर दिल्लीत तर इंडिया आयलाइनच्या बैठका चालू आहेत एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसते बैठका होतात मात्र कोणी एक, एकत्र येत नाहीत म्हणून इलेक्शन आलं की आपल्याला कळेल